तर नमस्कार सर्वांना. तर मी आज बनवली छान अशी मस्तच अशी पावट्याची रस्सा भाजी, खूप छान अशी. तर पावटं शिजले ते आधी शिजवून पण घेतलं होतं, तर खूप छान असं शिजले ते पावटं बघा. तर शेंगदाण्याचं कूट पण भरपूर टाकलंय. तर इथं पावट्याची भाजी शिजते. इथं मस्तपैकी सकाळची भाजी आहे हरभऱ्याची, खूप छान अशी. तर इथे मी मसाले भात आता क केला, सकाळचा भात राहिला तर शिल्लक, तर आता बनवून घेतला छान असा. शेंगदाणं कांदा बिंदा सगळं टाकून मस्तपैकी जिरेची फोडणी दिली. खूप छान असा घेतला बनवून असा मसाले भात. तर इथं मस्तपैकी मासं पण आहेत फ्राय करून घेतले, ती बारीक मासं आहेत बघा, आणि किती कुरकुरीत झाली ती मासं, खूप छान असं खायला खूप टेस्टी लागते ती. थोडेसे तेलात फ्राय करून घेतले ते मासं, थोडंसंच तेल टाकलं होतं आणि ही मासं चिटकत पण नाहीत अजिबात, लय भारी लागते ते आणि खाताना कुरकुरीत असं लागते ते. एक सुद्धा गॅसचं भांडं रिकामं नाही, तीन गॅसवर तीन मस्तपैकी, एकीकडे भात, एकीकडे हरभऱ्याची भाजी आणि इकडे पावटा शिजतोया मस्तपैकी झणझणीत चमचमीत. आणि तिकडे मी भात पण करून घेतला या. तर इथे मस्तपैकी एकच बटाटो शिजत घातला होता, ते आता शिजलाय चांगला बटाटो. तर आता बटाट्याची सुकी भाजी बनवून घेतली मस्तपैकी. तर इथे आता इथं कांदा बारीक बारीक बघा, तर आता हे कांदा चिरून घेते, एक मिरची घेते मस्तपैकी आणि एकाच बटाट्याची सुकी भाजी आता मला बनवून घ्यायची आहे. तर इथं सगळे अंडी सुद्धा धुवून ठेवले ते मस्तपैकी. तर आता मी भांड्यात आता ठेवणार आहे चांगली आता अंडी पुसून घेऊन आता तर जाते ते दोन चार दिवस. तर इथं मुलांच्या मुलांनी खायसाठी इथं तीन अंडी शिजवून घेतले ते मस्तपैकी. तर आता मला बनवायचे त्या चपात्या. तर आता भाज्या सगळ्या शिजवून घेतल्या मस्तचपैकी. तर आता इथे मी कणिक पण मळून ठेवली आहे. तर आता शेवटी आता चपात्याला सुरुवात करते मस्तपैकी. भांडी पण सगळी घासून घेतली आणि जेवढा बाजार मी आणलेला होता तो पण आता निवडून ठेवला बाजार भाज्या करत करत. तर मस्तपैकी आता भाजी शिजत्या पावट्याची, पावटं पण सोलून घेतलं आणि परत सुरुवात केली मी भाज्या बनवायला. तर आधी भाज्या बनवून घेतल्या म्हणजे चपात्या करायला गरम गरम पटपट चपात्या करायला वेळ पण लागत नाही, म्हणून म्हटलं आधी भाज्या बनवून घ्याव्या त्या छान छान अशा आपल्याला पाहिजे तेवढ्या पटदिसना भाज्या बनवायच्या त्या. निवांतवाने मग चपात्या लाटायला सुरुवात करते आता. तर कसे काय वाटले आजचा बेत? खूपच छान आणि टेस्टी आहे. मसाले भात तर लय भारी. तर मसाले भात तरी आता मी चांगलाच त्याला फ्राय करून दिलाय आणि मीठ असं चवीनुसार भरपूर टाकलं आता. तर आता वरून आता कोथिंबीर आता टाकून घेते मस्तपैकी. आता शेंगदाणा, कांदा, जिरं कसं भारी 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 दिसते मस्तच. तर चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. आवडल्यास लाईक करा. खूप छान अशी आता घटमुट भाजी आता आपली शिजली आहे. बघती शिजले का, शिजलीच आहे. कवळ्या शेंगा येत्या आणि पावटं पण आहे ते. खूप छान अशी भाजी शिजली. तर बाय, भेटू असं पुढच्या व्हिडिओमध्ये.